अखंड हरिनाम सप्ताह मौजे मुथाळणे, नायकरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रारंभ मित्ती वाघ शुक्लपक्ष चार आणि पाच, रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व धर्मानुरागी भाविकास कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की सालाबादाप्रमाणे याही वर्षी हरिभक्त परायण तुकाराम महाराज चोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील कीर्तनकार आमंत्रित केलेले आहेत. तरी सर्व भाविकांनी या ज्ञानामृत श्रवणसुखाचा आनंद द्विगुणित करावा ही नम्र विनंती. दैनिक कार्यक्रम याप्रमाणे आहे. पहाटे चार ते सहा काकडा, संध्याकाळी पाच ते सहा प्रवचन, संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ कीर्तन आणि नंतर हरिजागर. वार रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कीर्तनकार आणि प्रवचनकार हरिभक्त परायण केरू महाराज केदार टहाकरी. जागरण मुथाळणे, कानडवाडी, पागीरवाडी आणि टहाकरी. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण राधाताई बिन्नर पिंपळे. जागर शरणखेल, बहिरवाडी, पिंपळे नाकविंदा आणि आडवाही. मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण रोहिदास महाराज राक्षे उंचखडक. जागर खेडची कानडवाडी, कातळापूर आणि आढळवाडी. बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण स्वप्नील महाराज दातखिळे जुन्नर. जागर हुंबेरेवाडी, हिवरे, पिंपळे आणि तामकडवाडी. गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण श्रीहरी महाराज ढोन्नर नागवाडी. बाबुळवंडी, कोंभाळणे, केळी आणि सांगवी या गावाचं जागर. त्यानंतर शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कीर्तनकार आणि प्रवचनकार हरिभक्त परायण संदीप महाराज सावंत सावंतवाडी. जागर उंचखडक, ढोकरी, टाकळी आणि ढोणरवाडी. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परायण तुकाराम महाराज चोखंडे समशेरपूर. जागर कर्दणी पूर, माळेगाव भजनी मंडळ. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा हरिभक्त परायण राजेंद्र महाराज ढोन्नर नागवाडी यांचे काल्याचे कीर्तन होईल आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. गायनाचार्य हरिभक्त परायण रोहिदास डोन्नर, बाबुराव मोखरे, किसन डोन्नर, मारुती सदगीर, दत्तू सदगीर, अरुण शेठ मेहेंदुरी, बंडू सदगीर, कृष्णा डोन्नर, सुदाम सदगीर, हंता सदगीर, पांडुरंग सदगीर, बबनराव सदगीर, देवराम हळकुंडे, बाबूलाल जोरवर, रंगनाथ बुवा उगले, विठ्ठल शेठ सदगीर, नामदेव सदगीर, निवृत्ती डोन्नर, विष्णू बेनके, लक्ष्मण दुपेकर. काकडा भजन हरिभक्त परायण लक्ष्मण बेनके, चंद्रबुवा पुंडे, निवृत्ती काळे, रामनाथ घोडसरे. मृदुंगाचार्य हरिभक्त परायण सचिन डोन्नर, शंकर बेनके, राजेंद्र दौंड, संदीप दातखिळे, प्रवीण मोहिते, विकास सदगीर आणि राजू सदगीर. हार्मोनियम वादक हरिभक्त परायण संतू खाडगीर कातळापूर आणि नवनाथ सदगीर. चोपदार हरिभक्त परायण धोंडीवा करवर कानडवाडी आणि संपत सूर्यवंशी. मंडप सौजन्य सार्थक साऊंड सर्व्हिस पागीरवाडी, श्री लक्ष्मण सदगीर. आचारी सहकार्य श्री विष्णू भरितकर. ठिकाण नायकरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ, नायकरवाडी व पागीरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर अर्थात अहमदनगर.